पाहुणं, अहो तुमच्या बारशीत आलोय. अरे काय चहा पाणी पाचशाल का नाही? अरे काय पोटा पाण्याचं बघताल का नाही? <laughs> हाय. <laughs>
अहो चहा पाण्याचं सोडा, तुम्हाला जेवणच घालतो ना मी. आपल्या बार्शीमध्ये श्रावणीची शाखा ओपन झाली तिसरी. एक नंबर जेवण आहे. चला बसा गाडीवर, तुम्हाला जेवणच घालतो मी आज.
हो का?
हा.
<laughs> आईला तू तर काय काय खाऊ घालशील काय नेमच नाही. <laughs> चल चल पटकन चाल, भूक लागली, चल लवकर. अरे बाबा माझ्या पोटात कावळे वरडायला लागलेत रे, लवकर चल, भूक लागली. <laughs> ऐ, दमन दमन घे, पाडशील रे मला. असू दे असू दे, चल लवकर. वॉचमन, अरे दारात काय करायला लागले दोघं दोघं?
वॉचमॅन दारात नाही तर काउंटरवर बसतील का?
अय माझी स्टाईल आहे ती, चला पाहुणं, जास्त बोलू नकोस. <laughs> अगा बाबा, <laughs> अरे श्रावणी श्रावणी म्हणतात ते हेच का काय? पाहुणं, मला इथं जेवायला घेऊन यायला तुम्ही जरा उशीरच केला, याला काय अर्थ आहे? अय यार कुणी आहे का नाही? अरे काय <laughs> अय नरसळ्या, पटकन थाळी घेऊन ये जेवायला.
साहेब नरसाळ्या म्हण नका, माझं नावच नरसाळ्या.
अरे प्रेमानं बोलतो राव, एवढं काय रागात यायचं त्याच्यात? <laughs> नाही नाही, असून द्या असून द्या, तुमचं आडनाव जरी नरसाळे असलं तरी आमचा डायलॉग आहे.
काय द्यायचं सांगा.
तुमच्या इथं जेवायला काय काय मिळत?
आपल्यापाशी एरमाळीची मच्छी फ्राय, मच्छी, मटन, चिकन, अंडा कढी एवढं भेटतंय. काय द्यायचं सांगा.
आयला तुम्ही तर नवाजुद्दीन सिद्दीकी झालात. <laughs> पण मला एक सांगा, फेमस काय आहे फेमस?
आपल्यापाशी एरमाळीची मच्छी फ्राय, मटन फ्राय आणि दम चिकन एवढं.
मच्छी फ्राय दणक्यात आहे ना पाहुणं, ते काय चारणार होतात, गपच बसले.
पाहुण्याला मच्छी आणा, मच्छी आपल्या हॉटेलची.
पाचच मिनिटात आपल्या हॉटेल तयार होते, पाचच मिनिटात.
<laughs> अय पटकन आणि जिबाळ्या चाटायला लागतंय. <laughs> मच्छी खायला मला एवढी मजा येते काय सांगू. आणि ह्या हॉटेलचं नाव मी अख्ख्या बार्शी भूममध्ये सगळीकडे ऐकलंय. अरे लय चव भारी म्हणले आणि तुम्ही मला इथंच आणलं. <laughs> मी एकदम
हो, बार्शीतली तिसरी शाखा ही.
तिसरी, अरे वा. <laughs> अय नरसाळ्या लवकर आण रे बापा बापा. अरे काय जबरदस्त थाळी ही, अरे काय सुगंध यायला लागला. <laughs> जरा जरा गा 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 अरे मच्छी का काय, <laughs> एक नंबर. <laughs>
चारशे
तुम्ही भारी हॉटेलला जेवायला आणलं बरं का मला, <laughs> बघूनच कसं
का जोराचा झटका, जिव्हारी फटका,
जबरदस्त जेवण आहे नरसाळे.
भीज तळपते
दम मच्छी का काय
करायचा
पाहुणा रस्सा घ्या, रस्सा, रस्स्याची क्वालिटी बघा.
टाका थोडा.
पाहुणा नाद जाना.
पाहुणं, एक नंबर जेवण होत इथं. अघा गा गा गा, मी इथं गंगीला पण आणायला पाहिजे होतं. अरे इथल्या मच्छीला काय चव आहे. अरे इथल्या मच्छीच्या प्रेमात पडलो ना मी. चला आपण गंगीसाठी पार्सल घेऊन जाऊ. <laughs> पाहुणं, बिल तुम्ही देता का मी देऊ?
नाही, देतो ना मी.
नाही नाही, मी देतो ना.
नाही नाही, देतो.
अहो थांबा थांबा, मी देतो.
अहो नाही, देतो मी पाहुणं.
नाही नाही, देतो म्हणलं तर.
अहो देतो मी, आहेत पैसे.
अहो, नाही नाही, थांबा थांबा हो.
अहो देतो मी पाहुणं, थांबा.
द्या मग द्या.
किती झाले? पाचशे रुपये.
घ्या बिल घ्या. पाहुणा लय भारी बर का. <laughs> ओके ना? आणि गंगेसाठी पार्सल आणलं का? Thank you. काय खडी साखर काय चारताल का नाही? ही फुकट आहे ना? नाही तर म्हणलं ह्याचाही पैसे घेतात काय. <laughs> चला पाहुणं. वॉचमॅन, <laughs> एक नंबर जेवण होतं पाहुणं इथं. हॉटेल श्रावणीचा नादच करायचा नाही.
हा, तुम्हाला काय म्हणलं होतं मी?
हो हो, पार्सल पण एक नंबर झटकी पड दिलं इथं. पार्सलची सुविधा तर लय फास्ट आहे. <laughs> चला <laughs> आता काय करतो मी, अर्ध खातो आणि गंगेला अर्ध देतो.
आत्ताच गचा गचा खाल्लं आणि परत घरी जाऊन खायचं म्हणते बाबा.
पोटाला काय लाजायचंय, निर्लज्ज माणूस आहे मी. <laughs> तर बार्शीकरांनो, मच्छी खायला कुठे यायचंय? राऊत प्लॉट, चव्हाण मोटरच्या समोर, लातूर रोड, हॉटेल श्रावणी, बार्शी.